दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
3:30 वाजल्यापासून 4 वाजता धनंजय देशमुख पोलीस स्टेशनला गेले, माझ्या भावाला किडनॅपिंग केलेलं आहे आणि ह्याचं किडनॅपिंग झालं, ह्याला केलं कुणीतरी म्हणतात. ह्याच्या वेळेस जवळजवळ 30-32 फोन त्या विष्णू चाटे नावाच्या आरोपीचे आले आणि त्यांनी जवळपास ती फोन इकून एकाला दोघात झाले संबंध, तुझा भाऊ 2 मिनिटात येईल. पोलीस यंत्रणा सांगते तुझा भाऊ 2 मिनिटात येणार आहे, 4 मिनिटात येणार आहे. 6 वाजले तरी येत नाही. 6:30 6 वाजता त्यांना कळाले की दैठण्याला बॉडी सापडली. पोलीसलाच कशी कळाली दैठण्याला बॉडी म्हणून? हा सुद्धा माझा संशय. म्हणजे या पोलीस यंत्रणेतला ह्याच्यातला कोण सामील आहे त्याच्यात? पोलीस यंत्रणा कुठल्या कशानं मार्गावर त्याच्या होती? मग पोलीस यंत्रणेतला पोलीस यंत्रणेलाच कळालं. बरं, पोलीस यंत्रणा कळालं ते कळालं, पोलिसनी मग त्याच्यानंतर बॉडी तिथं टाकून गाडी पुढे गेली म्हणतात. मग त्या गाडीचा पाठलाग करायला इथले PI गेले असं म्हणतात. ठीक आहे, गेले. पण ती जी बॉडी घेऊन येताना ही पोलीस स्टेशनला जी लोक बसले होते मस्साजोग चार इकडे तिकडे हुडकून सगळे 100-50 लोक होते, तर त्या लोकांना सांगितलं गेलं की आता इथं भेटला यांना. म्हणजे त्यावेळेस बॉडी बोलले नाही, पण बॉडी ज्यावेळेस गाडीत टाकली, बॉडी गाडीत टाकली, पोलीसच्या जिम्मेदारीने सांगतोय, बॉडी ज्यावेळेस गाडीत टाकली ती गाडी गेल्याच्या नंतर त्याचा मार्ग आहे दैठणा पाटीवरून परत पुन्हा तुम्हाला कापरेवाडी, कापरेवाडीच्या नंतर केवळ, केवडच्या नंतर चिंचोली माळी, चिंचोली माळीहून केज. पण चिंचोली माळीच्या फाट्यावर आले, फाट्यावरून गाडी राईटला का वळवली? बॉडी गाडीत असताना गाडी राईटला का वळवली याचं उत्तर त्या गाडीत असणारे जे कर्मचारी आहेत, जे अधिकारी, त्याने दिलं पाहिजे. आणि जेव्हा कळालं की आपल्या पाठीमागे गाडी आहे दुसरी, की त्याच्यानंतर त्या गाडीला यू टर्न घेतला आणि केजच्या हॉस्पिटलला बॉडी आणली. मग याच्यात पोलीसवर संशय घ्यायसारखा स्कोप आहे का नाही तुम्ही सांगा. मग पोलिसनी कळमकड का नेली? ती कळंबला PM करायचं होता, कळंबच्या रस्त्यानं का वळवली हे सुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेला कळालं पाहिजे. आणि त्याच्यानंतर यू टर्न घेऊन केजच्या पोलीस दवाखान्यात ती बॉडी आली. या सर्व घटना पोलिसावर जे असणाऱ्या यंत्रणेवर संशय घ्यायसारख्या आहेत. आणि याच्यामुळे मी तुम्हाला सर्वांना सांगतो, ही पोलीस यंत्रणा जी होती ती जो कुणी महाजन नावाच्या एक अधिकाऱ्यांनी 2 आरोपी पहिल्यांदा पकडले गेले आणि त्यांचं असं म्हणणं आहे की बाकीचे मोबाईल त्या गाडीत ठेवून पळून गेले. मला स्वतःला बोलले. जर पोलीस यंत्रणा असं सांगते की पोलिसांनी एका गाडीमध्ये मोबाईल ठेवले आणि ते दुसऱ्या दिशेला गेले म्हणून आम्हाला त्यांचं लोकेशन काढणं अवघड गेलं, तर मग पोलिसाला मोबाईल सापडले, सापडले का नाही पोलिसला मोबाईल? मग पोलिसनी ते मोबाईल मधलं रेकॉर्ड काढून काय काय त्यांनी केले, कुणा कुणाला फोन केले, त्यांनी कुणाला केले, इंटर कनेक्शन का जुळवलं नाही, हा सर्वात महत्वाचा विषय. आणि परत त्याच्यानंतर तिसरा आरोपी त्यांनी अटक केला.